नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून यावेळी एक लेटेस्ट अपडेट समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहे ते अपडेट व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, नुकतंच बिग बॉस मराठीच्या घरात सांगकाम्या हा टास्क पार पडला. मात्र यावेळी सदस्यांची खूपच तारांबळ उडाली आहे. यामध्ये ए टीम विजेती ठरली असून ए टीमने जे कामं सांगितले ते सर्व कामे बी टीमला करावे लागत आहे. मात्र हा टास्क पूर्ण करत असताना जानवी ही ढसाढसा रडताना दिसली. तसेच डीपी दादा हे किचनमध्ये काहीतरी बनवत आहेत, तर पॅडी हा पाय दाबताना दिसत आहे. अशातच अंकिताचा चेहरा देखील रागाने लाल झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या टीमकडून आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.